माननीय आमदार गोपीचंद पडळकर युथ फाउंडेशन जत तालुका आयोजित शिक्षक दिनानिमित्त पुरस्कार व सन्मान सोहळा रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता नर्सिंग कॉलेज, विजापूर रोड येथे आयोजित केला आहे. साधारणपणे जत तालुक्यातील जे शिक्षक आहेत त्यांचा सन्मान व्हावा, सत्कार व्हावा, त्यांच्या कार्याची दखल घेतली जावी या हेतूनं आमदार गोपीचंद पडळकर युथ फाउंडेशन यांनी हा निर्णय घेतलेला आहे. या युथ फाउंडेशनच्या मार्फत अनेक समाज उपयोगी कार्यक्रम सातत्यानं होत आहेत. याच्यामध्ये रक्तदान शिबिरं, वृक्षारोपण, सामाजिक इतर कार्य, विशेषतः लाडकी बहीण योजनेमध्ये खूप लोकांना, हजारो महिलांना लाडकी बहीण योजनेचा फायदा व्हावा या दृष्टीनं संपूर्ण जनजागृती करणं अशा अनेक कामं या युथ फाउंडेशननं केलेलं आहे. माननीय गोपीचंद पडळकर युथ फाउंडेशनतर्फे अनेक कार्यक्रम जत तालुक्यात राबवले गेलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शिक्षक दिनानिमित्त आदर्श शिक्षक पुरस्कार व सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. या सोहळ्यासाठी जास्तीत जास्त संख्येनं जत तालुक्यातील सर्व बंधू आणि भगिनींनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती. या पुरस्कार सोहळ्यासाठी विशेषतः परमपूज्य डॉक्टर अमृतानंद महास्वामीजी यांच्या आशीर्वादात माननीय आमदार सदाभाऊ खोत हे कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील. त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे म्हणून गट शिक्षण अधिकारी राम परकांडे सर, विस्तार अधिकारी अन्सर शेख, शिक्षक बँकेचे चेअरमन विनायक शिंदे असे अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या प्रसंगी हजारोंच्या संख्येनं सर्व बंधू आणि भगिनींनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.